नमस्कार मित्रांनो, आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी म्हणजेच मंथन, गुरुकुल, स्कॉलरशिप, नवोदय या प्रकारच्या विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे एका शब्दाचे अनेक अर्थ हा घटक अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या उजव्या बाजूला लाल रंगाने सबस्क्राईब हे नाव लिहिलेलं आहे, त्यावर क्लिक करा. त्यासोबतच बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. पाहूयात एका शब्दाचे अनेक भिन्न अर्थ. अनंत, अमर्याद आकाश. अंक, मांडी, आकडा, नाटकाचा एक भाग. अभंग, काव्यप्रकार, न फुटलेली. कळ, भांडणाचे कारण, वेदना. कर, सरकारी सारा, हात, किरण. काळ, मृत्यू, वेळ, यम. कर्ण, कान, महाभारतातील एक योद्धा, त्रिकोणाची काटकोनासमोरील बाजू. खंड, जमिनीचा सलग मोठा भाग, बंद पडणे. घास, जेवणातील एक घास, गवताचा एक प्रकार. खार, एक प्राणी, आंबवनातील एक पदार्थ. घाट, डोंगरातील रस्ता, प्रयत्न करणे, नदीच्या पायऱ्या. चमचा, एक पात्र, ढवळाढवळ करणाऱ्या माणसाचे विशेषण. जलद, ढग, लवकर. जरा, म्हातारपण, थोडेसे. जीवन, आयुष्य, पाणी. डाव, खेळी, कपट, कारस्थान, प्राचीन उपचार पद्धती. तळी, खंडोबाचा आराधना प्रकार, तलाव, तळाला. तट, किल्ल्याची भिंत, किनारा, कडा.
तीर, काठ, बाण. तान, त्रास, गायनातील स्वर, ओढ देणे. दंड, बाहू, शिक्षा. धड, मानेखालचा शरीराचा भाग, नीटनेटके, स्पष्ट. ध्यान, समाधी, चिंतन. नाद, आवाज, छंद. नाव, होडी, नावलौकिक, कीर्ती. पर, पीस, परका, परंतु. पक्ष, राजकीय संघटना, पंख, पंधरवडा, वादातील बाजू. पार, पलीकडे, झाडाभोवतीचा ओटा. पात्र, भांडे, नदीचे पात्र, योग्य, कारणीभूत. पूर, नगर, पाण्याचा पूर. पुरी, खाण्याचा पदार्थ, नगर. भाव, किंमत, दर, भावना. माया, धन, ममता, कपडा शिवताना कडेने सोडलेली जागा. भेट, नजराणा, भेटणे. माळ, फुलांची माळ, ओसाड जागा. मान, मोठेपणा, शरीराचा एक भाग. वर, वरची दिशा, आशीर्वाद, नवरा. वाणी, व्यापारी, सरपटणारा किडा, बोल. वात, वारा, दिव्याची वात, विकार. वारी, यात्रा, नियमित फेरफटका. हार, पराभव, फुलांची गुंफलेली माळ. साल, वर्ष, झाडाची साल.